नमस्कार, माझ्या My Creativity या चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला हेल्दी हेअर केअर आणि डायजेशनसाठी हेल्दी असा मुखवास करून दाखवणार आहे. एक चमचा दररोज खा आणि फरक बघा. तर हा हेल्दी मुखवास कसा करायचा हे बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच आले असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. त्यामुळे माझे व्हिडिओ सर्वात अगोदर तुम्हाला बघायला मिळतील. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. एका बाउलमध्ये अर्ध्या लिंबाचा रस घालूया, अर्धा चमचा काळं मीठ किंवा साधं मीठ घातलं तरी चालेल, अर्धा चमचा हळद, अर्धी छोटी वाटी पाणी घालूया आणि मिक्स करून घेऊया. दोन छोटे चमचे जिरे, दोन छोटे चमचे बडीशेप, एक छोटी वाटी जवस म्हणजेच फ्लॅक्स सीड्स, एक छोटी वाटी भोपळ्याच्या बिया म्हणजेच पंपकिन सीड्स, एक छोटी वाटी टरबुजाच्या बिया म्हणजेच मगजबी, एक छोटी वाटी सूर्यफुलाच्या बिया म्हणजे सनफ्लावर सीड्स, एक वाटी काळे तीळ, एक वाटी पांढरे तीळ. पांढरे तीळ शक्यतो विदाऊट पॉलिशचे घ्या. आणि दोन छोटे चमचे ओवा. आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि अर्धा ते एक तास सोक करण्यासाठी ठेवूया. तुमच्याकडे यामधल्या एखाद दोन बिया नसतील तर काहीही हरकत नाही. त्याशिवायही तुम्ही हा मुखवास नक्कीच करून बघा. बघा, एक तास झालेला आहे. हळद, मीठ आणि लिंबाचा रस यामध्ये चांगला सोक झालेला आहे, चांगला मुरलेला आहे. मी इथे एक जाड बुडाची कढई घेतलेली आहे आणि आता यामध्ये या सर्व बिया टाकूया. आणि आता गॅसच्या लो फ्लेमवर चांगलं कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. यामधलं सर्व मॉइश्चरायझर जाईपर्यंत छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. गॅस कुठेही मोठा करायचा नाही आहे, नाहीतर या बिया जळतील आणि कडवट लागतील. त्यामुळे भाजण्यासाठी थोडासा वेळ घ्यायचा आहे. बघा, जवळजवळ पंधरा मिनिटे मी छान भाजून घेतलेलं आहे. बघा, यामधल्या बिया छान फुगलेल्या आहेत आणि हे छान व्यवस्थित कोरडं झालेलं आहे. यामधलं संपूर्ण मॉइश्चरायझर निघून गेलेलं आहे. बघू शकता हे बिया किती फुगलेल्या आहेत. अशा पद्धतीने व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. बघा, तोडल्यानंतर व्यवस्थित चुरा होत आहे, म्हणजे व्यवस्थित भाजलं गेलेलं आहे. आता हे पूर्णपणे व्यवस्थित थंड करून घ्यायचं आहे आणि नंतर एखादे एअरटाईट बाटलीमध्ये भरून ठेवा आणि दररोज एक चमचा याप्रमाणे खा. तुम्हाला याचे नक्कीच रिझल्ट दिसतील. आता हा मुखवास अगदी गार झालेला आहे बघा, आणि अगदी कुरकुरीत झालेला आहे. आता हा आपण एका काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवूया.
हेअर, स्किन आणि डायजेशनसाठी हा मुखवास खूपच चांगला आहे. तुम्ही याचा नक्कीच वापर करून बघा आणि हा मुखवास नक्कीच करून बघा. हा हेल्दी मुखवास तुम्ही दररोज एक चमचा खाल्ला तर तुमची स्किन, हेअर आणि डायजेशन सिस्टीम नक्की सुधारेल. त्यामुळे तुम्ही हा हेल्दी मुखवास नक्कीच करून बघा आणि दररोज एक चमचा खाऊन बघा, तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल. आणि तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.